लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणामधील 350 दशलक्ष घनफूट पाण्याची तूट भरून काढण्यासाठी अखेर कश्यपी धरणातून पाणी सोडण्याची तयारी शेतकऱ्यांनी दाखवली. सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी कश्यपीमध्ये 25% पाणी आरक्षित ठेवणे आणि महापालिकेशी संबंधित प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणे या अटीवर हा मार्ग निघालेला आहे. जायकवाडीसाठी नाशिकमधील धरणांमधून 8.6 TMC पाणी सोडल्यामुळे नाशिक महापालिकेच्या पाणी आरक्षणात 700 दशलक्ष घनफूट पाण्याची कपात झाली. परिणामी शहरासाठी 5314 दशलक्ष घनफूट आरक्षण देण्यात आले. त्यामुळे 20 दशलक्ष घनफूट याप्रमाणे रोजच्या पाणी वापराचा विचार केला तर 31 जुलैपर्यंत हे पाणी पुरणार नाही. 18 दिवसांचा पाण्याचा शॉर्टफॉल भरून काढण्यासाठी कश्यपी धरणातील जवळपास 425 दशलक्ष घनफूट पाणी गंगापूर धरणामध्ये आणले जात होते. सद्यस्थितीत गंगापूर धरणाची पाणी पातळी 600 मीटरपेक्षा खाली गेल्यास महापालिकेच्या पंपिंग स्टेशनपर्यंत पाणी आणणं अवघड होणार होतं. दरम्यान पाणी सोडण्याची कारवाई झाल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांनी 30% पाणी राखून ठेवण्याची मागणी करत पाणी सोडण्यास विरोध केला. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात कमी विसर्गानं पाणी सोडण्यास सुरुवात झाली. प्रकरण चिघळत असल्याचं बघून जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली. त्यात कश्यपी धरण परिसरात नागरी वस्ती वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर 25% पाणी आरक्षणाबाबत निर्णय घेऊन पाणी आरक्षित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रकल्पग्रस्तांना शासकीय सेवेत सामावून घेणे, प्रकल्पग्रस्तांना दाखले आणि पुनर्वसनाचे विषय मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले. जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिकेचे अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत यांच्यासह शेतकरी यावेळी उपस्थित होते. अखेर कश्यपीमध्ये 25% पाणी आरक्षित ठेवणे आणि महापालिकेशी संबंधित प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणे या अटीवर हा मार्ग निघालेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.